नमस्कार जयदा.
नमस्ते.
अ, दादा, दोन दिवस अगोदर अ, एक व्हॉट्सअपवरती मेसेज फॉरवर्ड झाला होता.
दोन नाही, तीन दिवसापूर्वी.
हां.
ते मी पंढरपूरला असल्यामुळे, तिथे रेंज नसल्यामुळे मला संध्याकाळी कळाला का तो दादा डुबल म्हणून आहे, त्याने माझ्याबद्दल पोस्ट टाकलेली.
हं. हां.
पन्नास साठ हजार रुपयाची त्यांनी खाया बियाला घातला, अ, म्हणजे काय मटण, कोंबडे बकऱ्याचा मटण वगैरे ते घातलं आहे, ते सर्व दारू वगैरे.
हां. हं.
आणि त्याच्या पोरांची शपथ घेऊन त्यांनी सांगायची का ही एक बी गोष्ट त्यांनी मला घातलेली आहे, त्याला मी पाच लाख रुपये इनाममध्ये देईन.
हं. हं. हं.
माझे पैसे घेऊन पंधरा दिवसासाठी आणि आठ दिवसात देतो, दहा दिवसात देतो.
बरोबर.
मी दोन महिन्यात पैसे मागे मागितले आणि तेव्हा सांगतो आठ दिवसात देतो, दहा दिवसात देतो, पंधरा दिवसात देतो.
हां.
दिवाळीत मी पैसे मागितले त्याच्याकडनं का बरं ते पैशांचा काय झाला?
हं.
आणि मला आठ दहा महिने, म्हणजे आता दहा महिने मला लटकवत आणला आहे त्यांनी, दहा अकरा महिने, आणि पैसे देत नाही आणि माझी बदनामी करतो.
हां. हं.
त्याच्यासाठी मी मुलाखत तो तुला घ्यायला बोलवलेली आहे याच्यासाठी का माझी बदनामी तो करतो ना, मग त्याच्या माझ्याकडं सर्व मी या व्हिडिओमध्ये त्याला पैसे हे केलेले आहेत आणि त्यांनी माझ्याबरोबरचं जेवताना एक बी फोटो दाखवायचा,
बरोबर. हं. बरोबर. हं. बरोबर.
कुठल्या हॉटेलात त्यांनी जेवायला घातला आहे किंवा कुठल्या हॉटेलातला बिल आहे, त्या हॉटेला परत मला जायची ताकद आहे आणि तो कोणाला चहा पाजू शकत नाही, तर तो काय हे करू शकतो.
हं. हां. हां.
माझ्या बैलाचे भाड्याचे पैसे पण दिलेले नाहीत त्यांनी, सोन्याचे.
बरोबर. हं.
राजू पाटलांनी बैल दिलता, भाड्याचे पैसे पण नाही दिले.
हं.
तो एवढा करू शकतो.
हां.
पन्नास साठ हजार रुपये त्याच्याकडे आहेत का? दहा महिने पण वीस हजार रुपये याला दहा महिने लावलेत त्यांनी, दहा अकरा महिने, तर तो पन्नास साठ हजार रुपये खर्च करू शकतो का?
हां. हं.
आणि तो किती नालायक माणूस आहे हा प्रत्येक बैलगाडी क्षेत्रातल्या माणसाला माहीत आहे.
हां.
आणि मला लई जणांनी सांगितलं तो चिखल आहे, चिखलात ड दगड कशाला आणि त्या माणसाला पैसे कशाला दिले, इथपर्यंत त्यांनी मला सांगितलं.
हां.
पण मी बोला जाऊ दे, इज्जत ठेवायची. आणि मी तीन वेळा सांगितलं, मी स्टेटस ठेवीन तुझ्या नावाचा.
हां.
तो फसव, पैशाचा मला काही गम नाही, पण तो फसवतो ना म्हणून मला राग आला आणि मी स्टेटस ठेवला.
हां.
आणि त्यांनी जो पोस्ट केले ना त्याच्यातनं फक्त त्यांनी जेव्हा आम्ही तिरुपतीला गेलेलो तेव्हा मी कराड इथं कोल्हापूरमध्ये असताना, तिरुपतीवरनं येताना का कोल्हापूरमध्ये असताना तो बोलतो जेवाय बिवायची काही सोय करू, बरं काही करू नको, आम्ही जेवलो आहे कोल्हापूरमध्ये.
अ, हं. हां. हां. हं.
फक्त मुलं होती ना, म्हणजे ती बी आमची बी नव्हती, आमच्या भाच्यांची मुलं होती, त्यांना तंदुरी खायची, बोललो तंदुरी यायचे सहा पीस त्यांनी आणलेले आहेत, त्याचे पैसे आहेत.
हां. हं. हां. हां.
आणि जर मी वीस हजार सांगतो खाल्याला दाखवायचा नाही, अरे तुझी लायकी किती आहे ना ते अख्ख्या घाटाला पण आहे माहीत आहे ना, महाराष्ट्राला पण माहीत आहे.
हां. हं. अ,
हां ना, डिलीट का केले मग फोटो मी फोन केल्यावर?
हं.
हां, हिंमत आहे ना तर खरा खोटा त्याच्या खरा तो एक बापाची अवलाद असेल ना का त्यांनी प्रूफ करून दाखवायचा का जयेश पाटलांनी पन्नास साठ हजाराचा त्याचा कोंबडं, त्यांनी बकऱ्याचा मटण किंवा दारू पाजली ती त्याच्या पोराच्या डोक्यावर हात ठेवायचा किंवा याच्या याला बैल न्यायला भाडा नाही.
हां. हं.
अजून पण माझे दहा हजार रुपये नाही दिलेले त्यांनी.
हां का?
हां, अजून दहा हजार रुपये आहेत त्या रेकॉर्डिंगमध्ये आहे ना, ती रेकॉर्डिंग टाकून द्या.
हं. तुमच्या नावावरती टीका होते, तुमची बदनामी होते, तेव्हा काय सांग?
अरे अशी कुत्री आहेत ना, तो कुत्री लय आहेत.
हं. हं.
आणि त्याचे बायका पोरांची शपथ खाऊन सांगायचा ना, एक बापाचा असेल ना तर त्याने सांगायचा का जयेश पाटलाला इथं इथं कोंबडा खावलाय, या हॉटेलात खावलाय किंवा घरी खावला, जा तू कुठं खावलाय ते त्यांनी सांगायचं ना त्याच्या ह्याच्यात.
हां. हं. हं. ते अ,
हां, त्याच्या पोरांवर ठेवायचा. मी कुठं सांगेल ना तिथं मी यायला तयार आहे. आणि त्याच्या इथं हिंमत असेल ना त्याने तिथं यायचा, त्या गाडीत दम असेल तर.
हां. हं.
माझी किंमत काढायला चालले त्या.
हं.
हां ना, माझे पैशाची किंमत नाही का काही ना? तू काही पण पोस्ट करतो, तुझ्यासाठी मी टकलेली दादा डुबल आणि सर्व रेकॉर्डिंगपासनं आणि जेवढं तुला पैसे टाकले ना त्याच्यापासनं प्रूफ टाकतो बघ कोण खरा आहे ना.
हं. हां. हं.
तू प्रूफ करायचा. कुठल्या हॉटेलला जयेश पाटील जेवलाय ना त्या हॉटेलला किंवा तुम कुठल्या कोणाच्या घरी जेवलोय ना त्यांच्या घरी येऊन जायचा तू बनवलेला, समजला ना.
हां. हं. हं.
आणि तुला बैल मी एक ते नाथा फडकेंचा पलत होता, एका शब्दात दिलं तर त्याचं दोन हजार रुपये नाही दिलं तुम्ही, नऊ हजार रुपये भाडा ठरलेला फक्त.
हां. हां.
हां, सात हजार दिलं, माझा फोन बंद क करून ठेवलेला, त्याचं दोन हजार मी दिले.
हं.
तू काय बात करतो माझ्यासमोर, पैशाची नाही आहे.
अ,
आणि तू कर्जबाजारी आहे, पंचवीस हजारासाठी मी आतमध्ये जाईन, माझ्यावर लोन, गाड्यांच्या लोणीचं कर्ज जाम आहे, माझी हे काढली कोर्टाने, त्याच्यासाठी दिले भिकमा घ्या.
हं.
जयेश पाटलावर एक रुपया कोणाचा कर्ज ना तो प्रूफ करून दाखवायचा.
हं.
त्याला जयेश पाटील ना खोटा पारून द्यायचा. असं पोस्ट लय येत हे दादा डुबल सारखी.
अ,
हा, कमीत कमीत मी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात पैसे दिले ते, आता जुलै संपत आलाय, जुलै चालू झालाय.
हां का? हं. हं.
हां, तू त्यांनी पंधरा दिवसासाठी पैसे घेतलेले माझे, आणि पंधरा दिवस मी दोन महिन्यात पैसे मागितले.
हां. हां.
तो इलेक्शन होऊ द्या, हे होऊ द्या, याला आठ महिने बँक लोन देत नाही. बरं माझ्या पैसे ये ना, चल बँकेत नाही, फक्त एक फोन करतो, किती जण पैसे घेऊन येतात ते बघ. जयेश पाटलावर एक रुपया कोणाकडनं मागत नाही आणि घेत पण नाही. आता काल पण त्याला फोन केलता मी पैशांसाठी, तर फोन अर्ध्यातनं कट करून टाकितला.
हां.
ती व्हिडिओ टाक, ती रेकॉर्डिंग टाकतो ना, यांना पैसे देऊन ते आपली बदनामी करतात.
हां. हं. हां.
मला सांगतो चुकी झाली माझी, मी डिलीट करतो, हे करतो, पण तू टाकलाच का?
हां.
बरं त्याला सांगितलं मी, मी फक्त घरी जाऊ दे, मग तुला दाखवतो मी काय आहे ते.
हां. हं.
याच्या यूट्यूबच्या माध्यमातून तू तर ग्रुपला टाकले, ग्रुपला क बघितलं असेल दोन हजार जणांनी, मी चौदा देशात दाखवू शकतो तू काय चीज असते.
हां. हां.
हां, ते वीस पंचवीस हजाराचा सवाल पण नाही आपल्याला.
हां. फक्त
मला मना वीस वेळा टायमिंग दिला असेल, वीस वेळा.
हं.
माझ्याकडे सर्व मॅसेज बिसेज आहेत, तू काही बोलू दे, याची पुढची बाईट मग अजून कशी टाकतो बघ.
हं. हं.
फक्त
दादा म्हणजे पैसे देऊन पण आपली बदनामी होते.
बदनामी होतो, त्याला कळायला पाहिजे ना, चोर आहे तो एक नंबरचा. आणि एकही माणूस जेवढे स्टेटस ठेवले ना माझ्यात तुला दाखवतो, किती जण बोलतात यो भिकार चोट आहे, याला कशाला पैसे दिले, चिखलात डगर कशाला मारला, ए चिखल आहे तो, चिखलात कशाला दोस्ती केली, एवढी याची लायकी आहे.
हां. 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 हं. हं.
आणि जेवढे मुंबईवाल्यांचे फोन जात होते ना, त्याची फोन उचलायला बी गांड फाटत होती, एकाचा पण फोन नाही उचलला.
हां.
आणि ते पण मी प्रूफ करून दाखवतो कोणी कोणी केले केल्यात फोन याला.
हां.
याची हिंमत आहे ना, मग फोन उचलायचा होता ना, कोण खरा ना कोण खोटा. अरे पैसे आहे ना, तुला घरापासून विकत घेऊ शकतो, एवढं पैसे बी आहेत जयेश पाटला, पण पैशाचा रुबाब आम्ही करीत नाही.
हं. बरोबर.
हां, मला काय सांगतो, दोस्ती टु टिकवायची, माझे प्रॉब्लेम आहे, मी पोरांची फी नाही भरली, ते सर्व रेकॉर्डिंग आहे माझ्यावर, ती बी टाकीन मी सर्व.
हां.
त्यांनी फक्त ना समोरासमोर आणाची बायका पोरांना शपथ खायची, ती तर मी गुलामी करीन त्याच्या घरी.
हं. हां.
निघला ना, फक्त त्यांनी सहा पीस आणलेले तंदुरीचे त्या पोरांना, ते बी आमच्या पोराई बी नाही खाल्लं.
हां. हां. बरोबर.
ती आमच्याबरोबर जी होती बा चुलत भाचे, तिरुपती ए तिरुपतीवरनं कोल्हापूरला आलो, याचा फोन आला माझा स्टेटस बघून, का कु कुठे आहेत तुम्ही, तर बरं मी कोल्हापूर, बोलतो जेवायला या.
हां. हां. हं.
बरं आम्ही तीस चाळीस जण आहेत, बोलतो करतो मी, बरं तू मी नाही आहेत, आम्ही इकडे जेवतो, मग काय सोय करू सांगा.
हं.
आम्ही ट्रेनमध्ये बसल्यानंतर पण याचा फोन आला, झाला का जेवण, बरं झाला जेवण, बोलतो काही सोय बी, बरं काही सोय करू नको, फक्त ती पोरं लढतात दोन तीन, त्यांच्यासाठी बरं मी पै पैसे आहेत ना, पैसे पण द्यायला तयार होतो त्याला.
हां. हं. हं. हां.
अहो शेठ बोलतो आमची काय किंमत काढता का, बोलतो पैसे देऊ.
हां का?
आणि तो असा सांगतो खाल्ले पिलेला, आणि त्याच्यासाठी काय केलं आहे ना, हे बायका पोरांची शपथ घ्यायचा, किती कोंबडं खाल्यात, किती त्याची दारू पिले आणि किती त्याचा मटण खाले, फक्त त्याचा मिनती दोन तीन हजाराचा आणला, त्या पोरांवर ती बी शपथ खायची दोन तीन हजाराचा आणला असेल तर सर्व आयटम काहीतरी बाराशे चौदाशे रुपयाचा आणलेलं त्यांनी, आणि तो दोन चार हजार सांगतं.
हं. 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 हां का? हां.
आणि मला सांगतं मा माझ्याकडं क कर्जाचा डोंगर झाले, माझा डोकं चालत नाही म्हणून मी टाकला, मला दाखवल्यानंतर.
हां.
अरे भीक मागे या तू, फक्त बघ ना पहिले, माझे पैसे तुझ्या अंगावर, अजून पण दहा हजार रुपये आहेत, ते दे ना मग बात कर माझ्याशी.
हां का?
मला दोन दिवसात नाही दिलं त्याच्यावर पो गुन्हा पण दाखल करणार, माझ्याकडनं सर्व प्रूफ आहे.
हं. हं.
आणि त्यांनी माझा प्रूफ करून दाखवायचा, माझ्यात दम आहे म्हणून मी प्रूफ करून दाखवतो. आणि त्यांच्याबरोबर माझ्याबरोबर तो एकटाच नसेल ना, त्याच्याबरोबर पोरं असतील, त्यांना पण बोलवायचा, जयेश पाटलाला यांनी कुठं खायला घातलेला
हां. बरोबर. हं. दादा मग याच्यामधून काय शिकायला भेटते?
ते पण मी सांगेन ना.
कोणाच्या घरी खावं की नाही खावं? काय सांगाल?
आता प्रेमात बोलवतो, याच्या पुढं जिंदगीत मी कोणाच्या घरी खाणार नाही.
<chuckles>
हा, त्याच्या अंगावर आपले पैसे असताना तो जर वीस हजार रुपये आपण ज्या व्यक्तीला देतो
हां. हां.
म्हणजे या उसनवारी दहा पंधरा दिवसाच्या बोलीवर आणि त्यांनी खावलेलं दोन तीन हजार बारा पंधराशे रुपयाचा काढून दाखवतो.
मैत्री खाते. हं.
याच्यापेक्षा मला शंभर जण घाटावर बोलवतो. यो काय आहे, याची लायकी किती आहे ना, लायकी ते सर्वांना माहीत आहे.
हं. हां.
याच्याकडे काहीच नाही, गांडीत दम असेल.
हं.
मी कोणत्या बापाला बी घाबरत नाही. माझ्या विरुद्ध गेला ना आपण चुकी करत नाही, चुकला कोणत्या बापाला पण घाबरत नाही, कोणी बी असू दे.
हं. बरोबर.
हे दादा डुबल सारखी अशी शंभर हे केल्यात आपण आता खालनं गेल्यात, याची काही लायकी भी. हॅलो,
हॅलो,
हां, पैसे कधी टाकणार?
सांगितलं की चिक्क्याजवळ पाटील समोर झाले म्हणून.
चिक्क्याचा काय संबंध आहे पैसे पाठवायचा दादा डुबल?
पाटील म्हणजे अरे या आता तुम्ही मी ते सांगितले, आपली चर्चा नको, काय नको, फोन करू नका मला, मी तुम्हाला फोन करत नाही.
चर्चा का नको? माझे पैसे तू टाकलाय ना पन्नास साठ, मी काय सांगतो, तुम्ही टाकलाय ना पन्नास साठ पन्नास साठ हजार
मी काय म्हणतोय, त्या दिवशी विषय संपलाय नाही, मी फोन ठेवला त्या दिवशी मी कट केलाय, विषय संपलेला आहे, उगाच चर्चा नको.
संपलेलं नाही, पैसे माझे लगेच टाकायला पाहिजेत.
मी हा मी काय सांगतोय, मी विषय ते संपलाय, मी जरा माझी दुसऱ्या गडबडीत आहे.
हा का तुम्ही कुठल्या बी गडबडीत राहून दे, मला पैसे पाहिजेत उद्या.
मी पाटील आम्ही लय सण केलं या, आता सण करायची ताकद नाही.
हा काय सण केलाय माझं ताकद नाही, मग काय करायचंय तुम्हाला सांगा, मी येतो कराडला.
आणि मी आहे का नाही, ऐका की मी मी काय सांगतोय, मी लय सण केलंय आणि सण केलंय म्हणजे के- हा मी काय सांगतोय, हा नाही नाही ते हॅलो, मी काय सांगणार नाही, काय माझा विषय हा हा मग ते सांगतोय.
हा काय सण केलाय? माझं पैसे घेऊन तुम्ही सण केलाय. तुम्ही पन्नास साठ हजार रुपये कुठं कोंबडं बकरं घेतल्या ना ते सांगायचा पोराच्या डोक्यावर हात ठेवून. ना मी सांगतो माझ्या पोराच्या डोक्यावर हात ठेवून. नाही नाही ते नका, पोराच्या डोक्यावर हात ठेवून सांगायचा तुझ्या.
हा हॅलो,
तू पन्नास साठ हजार कोंबडं बकरं घेतल्या ना, ना दारू आणली तुम्ही, फक्त
त्या दिवशीचा हॅलो, त्या दिवशी त्या दिवशीचा विषय त्या दिवशी संपलाय, उगाच मला फोन करू नका.
विषय संपला नाही, माझं पैसे पाहिजेत.
आणि हो हो ती देणार की चिक्याला मी चिक्क्या म्हणजे देतो.
चिक चिक हा माझं पैसे घेऊन तू टाकतो पन्नास साठ हजार रुपयाची दारू पिली, तुझी लायकी चहा पाजायची नाही ना मला सांगतो तू पन्नास साठ हजाराची काले पन्नास साठ हजार तुझ्या पोराची शपथ घेऊन सांग का मला दारू बदले पन्नास साठ हजाराची.
हॅलो, तू माझी ए, तू बघ, तुला हॅलो हॅलो, तू आहे का नाही, तो पण काय माझ्यापेक्षा लय मोठा नाही, ती माझी इज्जत देतोय मी तुला.
माझी इज्जत म्हणजे माझं पैसे आहेत तुझ्या अंगावर,
हा ती तुला सांगतोय, तुला इज्जत देतोय मी, इज्जतीला जाऊ म्हणतोय.
माझा पैसे अंगावर आहे तुझ्या.
हॅलो.
हा
किंवा मी त्याला काय म्हणलं सांगू का दादा?
कोणला?
त्याला म्हणलं दादा डुबल, दादा डुबलला म्हणलं तेवढं जय शेठचं पैसे देऊन टाक.
हा हा
म्हणला मी पैसे देणार नव्हतो, पण तू म्हणतोयस म्हणून तुझ्या खातीर पैसे देतो. फक्त तीनदा ते तीनदा म्हणला ती विषय नको म्हणला.
पैसे देतो म्हणजे मला काय बोलला आहे का माहिती?
काय म्हणला?
बोलत चिक्क्याकडे देता. बरं चिक्क्याचा ना चिक्क्याकडनं पैसे मागून घेतलेले का तू?
नाही नाही तसं नाही, मला म्हणला तू आहेस मध्यस्थी म्हणून देतो तुझ्या पैसे पैसे.
मध्यस्थी तू मध्यस्थी कसा तू आहे सम समजायला सांग. पैसे कोणी दिल्यात?
पैसे जयेश पाटलांनी दिले ते.
हा.
जयेश पाटलांनी पैसे दिले.